कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Raigad जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. पहाटेच्या वेळी घडलेली एक मोठी दुर्घटना थोडक्यात टळली आहे. माणगावकडे जाणाऱ्या एका एस टी बसला भीषण अपघात झाला, मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी पंधरा सप्टेंबर रोजी माणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील भाले गावाजवळ ही घटना घडली. कोलाडहून भाले गावाकडे जाणाऱ्या एम एच वीस बी एल अडतीस सहासष्ट या क्रमांकाच्या एस टी बसला अपघात झाला. या बसमध्ये एकूण आठ प्रवासी होते, ज्यात काही शालेय विद्यार्थ्यांचा देखील समावेश होता. सुदैवाने या अपघातात कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही आणि सर्व प्रवासी सुखरूप बचावले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही बस अरुंद रस्त्यावरून जात असताना समोरून अचानक एक स्कॉर्पिओ गाडी आली आणि यामुळे एस टी चालकाचे नियंत्रण सुटले आणि बस रस्त्याच्या खाली उतरून पलटी झाली. या घटनेमुळे पुन्हा एकदा ग्रामीण भागातील रस्त्यांच्या दुरावस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. माणगाव तालुक्यातील अनेक ग्रामीण रस्ते अरुंद असल्याने अपघातांचं प्रमाण वाढलंय. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन उपाययोजना करण्याची मागणी आता स्थानिक नागरिक करतात.